मंडळी, तुम्ही चांगल्या दर्जाचं श्रीखंड, आम्रखंड, panir, खवा, बासुंदी, दही, ताक, लस्सी, दूध, ग्रीनपीस, गुलकंद, रबडी, सीताफळ रबडी, इतर दुग्धजन्य पदार्थ शोधताय? अहो, मग टेन्शन कशाला घेताय? मंगलमूर्ती एजन्सी घेऊन येत आहे डिलेशा कंपनीचं उत्तम दर्जाचं आणि हाय क्वालिटीचं प्रोडक्ट. लोकेशन, अहो लोकेशन सांगणार की काळभौरी रोडला शहा ट्रेडर्सच्या शेजारी. मग मंगलमूर्ती एजन्सीकडूनच का घ्यायचं? अहो, इथं योग्य त्या दरात देणार, उत्तम क्वालिटीचं आणि चांगला माल देणार. इथे विश्वास आहे म्हणून तरी मंगलमूर्ती एजन्सी खास आहे. एकदा नक्की भेट देऊन पहा. घरामध्ये कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम असो किंवा लग्न समारंभ असो, योग्य त्या पद्धती आणि रेटमध्ये तुम्हाला panir, श्रीखंड, तूप, दही, कोणत्याही प्रकारचं दुग्धजन्य पदार्थ लागत असेल ना, तर एक वेळ मंगलमूर्ती एजन्सीला अवश्य भेट द्या. तुमच्या बजेटमध्येच तुम्हाला देणार.